शेठ, तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही डायरेक्ट छातीवर गोळ्या मारतो. कसं? आपल्या पद्धतीने रोख आणि ठोक.
जिस दिन मारूंगा छाती पर मारूंगा.
या रीलमध्ये जो दिसतोय तो आकाश मोरे आज आपल्यात नाहीये. Pachora बसस्थानक परिसरात सुमारे दहा ते बारा गोळ्या झाडून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. दोन दिवसांपूर्वीच आकाश याने हाच रील तयार करून समाज माध्यमावर टाकली होती. दोन दिवसात तीनशे दोनचा गुन्हा घडणार असल्याचे या रीलच्या माध्यमातून त्याने सांगितले होते. मात्र यानंतर दोन दिवसांनी त्याच्यावरच गोळीबार करण्यात आला आणि यात त्याचा मृत्यू झाल्याने रील स्टार मध्येही खळबळ उडाली आहे. मयताच्या इंस्टाग्राम अकाउंटवरील हा रील मोठ्या प्रमाणात व्हायरल होताना दिसून येत आहे. तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही छातीवर गोळ्या मारतो असा रील टाकणाऱ्या आकाश कैलास मोरे वय सव्वीस या तरुणाची Pachora बसस्थानक परिसरात दोन संशयितांनी दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोळ्या घालून हत्या केली. दरम्यान गोळीबारानंतर यातील संशयित आरोपी निलेश वय सत्तावीस आणि प्रथमेश वय एकोणावीस हे दोघेही स्वतःहून जामनेर पोलीस ठाण्यात हजर झाले आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्या गुन्ह्याची कबुली केली असल्याची माहिती समोर येत आहे. दोघाही तरुणांना ताब्यात घेण्यासाठी Pachora येथील पथक जामनेर येथे रवाना झाले होते. दोघांनाही ताब्यात घेण्यात आले असल्याची माहिती आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजता हाती आली आहे.
शेठ, तुम्ही हवेत गोळ्या मारता, आम्ही डायरेक्ट छातीवर गोळ्या मारतो. कसं? आपल्या पद्धतीने रोख आणि ठोक.
जिस दिन मारूंगा छाती पर मारूंगा.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.